आणि मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती खड्ड्यांचं साम्राज्य आहे. खंडाळा भागामध्ये मुंबईमधून पुण्याकडे जाणाऱ्या आणि येणाऱ्या लेनवरती खड्डेच खड्डे पडल्याचं पाहायला मिळत आहे. खंडाळ्यामधून जाणाऱ्या या महामार्गावरती धोकादायक वळणं सुद्धा आहेत आणि खड्ड्यांमध्ये अपघात होण्याचीही शक्यता आहे. आता या खड्ड्यांमुळे द्रुतगती एक्सप्रेस हायवेचं रूपांतर सुद्धा मंदगती मार्गावर झालंय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी. पाहूया.
Pune आणि मुंबई सारख्या महत्वाच्या शहरांना जोडणारा मार्ग म्हणजे मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग. याच मार्गावरती सध्या आपण आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलं, खंडाळा येथील ब्रिजवरती आपण आहोत आणि या तीव्र वळणावरती आपण आता हे व्हिज्युअल पाहत आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत आणि या खड्ड्यामुळे या ठिकाणी अपघाताची देखील दाट शक्यता आहे. खरं तर जोरदार पाऊस सुरू आहे आणि याच पावसामध्ये त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचले असल्यामुळे वाहन चालकांना त्या ठिकाणी खड्डे असल्याचा अंदाज येत नाहीये आणि अंदाज न आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होण्याची देखील दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे. खरं तर आपण जर रोडच्या कडेला पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये राडा रोडा देखील साचलेला आहे, ज्याने गाडी या ठिकाणी स्लिप देखील होऊ शकते आणि त्याचमुळे मोठा अपघात देखील या ठिकाणी होऊ शकतो. खरं तर लवकरात लवकर हे जर खड्डे भरले गेले नाही तर या ठिकाणी मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. Pudhari News साठी मी सागर शिंदे, लोणावळा.